श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी सांगता, जिथे आपल्या चांगुलपणामुळे आपल्याला आनंद मिळण्याऐवजी दुःख मिळते, अशा वेळी दत्तक घेतलेल्या सुखापेक्षा शहाणपणा आणि स्वार्थ दाखवून मिळालेले दुःख कधीही चांगले. कारण गरजेपेक्षा जास्त चांगुलपणा असल्यासाठीच घातक ठरतो. चांगुलपणा तिथेच दाखवावा जिथे त्यांची कदर केली जाईल. नको तिथे दाखवलेला चांगुलपणा नाहीतर मूर्खपणा ठरतो. असं म्हणतात की जे आपल्या नशिबात लिहिले असतं तेच आपल्या सोबत घडत असतं. परंतु आपल्या कर्माची शक्ती इतकी विशाल असते की ती आपल्या संपूर्ण भविष्याचं स्वरूप बदलू शकते. फक्त आपला स्वतःवर ठाम विश्वास असावा लागतो. कारण सध्याची वेळ जरी कठीण असली तरी उद्याचा दिवस नक्कीच आपला असेल. माणसाने स्वतःशी प्रामाणिक राहिलं तर जीवनाचा प्रवाह खूपच सुलभ आणि शांत होतो. आध्यात्मिक मार्गाने जगणं हीच खऱ्या अर्थाने जीवनाची किल्ली आहे. ज्या ठिकाणी स्वामींची मनापासून भक्ती केली जाते त्या ठिकाणी स्वामींची गया नहीं हम जिंदा है या वाक्याची प्रचिती कायम येत असते. स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपात नक्कीच येऊन जातात, फक्त आपल्यालाच त्यांना ओळखता येत नाही. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी तरी चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगलं घडत असतं. इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं.
अशक्य ही शक्य करतील स्वामी. तुझ्या प्रत्येक संघर्षाची कहाणी लिहिली जाणार. तुझ्यासोबत कोणी असो वा नसो, पण तुझ्या पाठीशी स्वामी उभे राहणार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी.